हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर चला आता व्हिडिओची सुरुवात करत आहे. आणि आता तुम्हाला तर पहिले कपडेचाच घोळका दिसत असेल, तर मी याच्यासाठी दाखवलेला आहे कपडेचा घोळका. पूर्ण खुर्च्यांवर माझ्या साड्या पूर्ण जमा करून ठेवलेल्या आहे, कारण की म्हणजे पंधरा दिवसापासून पूर्ण माझे कपडे असेच अस्ताव्यस्त पडून आहे. आणि लग्नाचे कामं असल्या म्हणजे लग्नाला गेली होती ना मी, त्याच्यामुळे मी मग आता साड्या तशाच ठेवून दिलेल्या होत्या आणि एवढे साड्या पूर्ण कपाटामध्ये मला लावायच्या आहे. तर चला म्हटलं आज काय करायचं, आता थोडी कामं कमी कमी कामं नसतेच लेडीजला, पण कसं असते क आपणच म्हणतो की कमी कामं आहे आणि वेळ भेटला तर मग ते जास्तीचे जे कामं असते आपले पेंडिंग पडलेले ते आपण ते कामं करायची सुरुवात करतो. तर चला आता मी ते तू ऑनलाईन बॉक्स बोलवले होते तुम्हाला, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं आणि दाखवले पण होते मी ऑनलाईन बोलवले म्हणून. सहा बॉक्स आहे ते आणि त्याच्यामध्ये मग छान असा ज्या हेवी साड्या राहते आपल्या पूर्ण लग्नामध्ये वगैरे घालायच्या, त्या साड्या कशा मोडा वगैरे पडत नाही बॉक्समध्ये ठेवल्यामुळे आणि व्यवस्थित राहते, म्हणून त्याच्यासाठी मी बोलवल्या होत्या त्या साड्या. सॉरी साड्या आणि बॉक्स आणि त्याच्यात साड्या ठेवल्याने व्यवस्थित छान राहते. आणि कसे सहा बॉक्स असल्यामुळे माझ्या पूर्ण साड्या येऊनच जात होत्या त्या हेवी साड्या एकदम. तर त्याच्यामुळे चला म्हटलं आज वेळ भेटला तर वेळ भेटला म्हणजे थोड्या वेळातला वेळ काढून पूर्ण साड्या व्यवस्थित घड्या करून त्याच्यामध्ये ठेवून दिल्या. आणि ठेवण्याच्या आधी मी ह्या पूर्ण साड्या उन्हामध्ये म्हणजे आपण कुठे जातो ना लग्नाला वगैरे तर फॉल वगैरे आपली खराब होते, तर मग थोडा ओला कपडा वगैरे करून घ्यायचा आणि फॉल पूर्ण माती वगैरे धूळ असा राहतेच फॉलला वगैरे, तर तो आपण असं म्हणजे पुसून घ्यायचं आणि पुसल्यानंतर उन्हामध्ये थोडं वाळू द्यायचं आणि उन्हामध्ये वाळल्यानंतर साड्यांचा कसा वास वगैरे येत नाही आणि ते माती जे राहते फॉलला ते पण निघून जाते आणि पूर्ण साड्या धुवायचं कामही नाही, कारण आपण एकदम आपल्या एवढ्या साऱ्या साड्या राहते हेवी चांगल्या भारी, तर आपण धुवत नाही ना जास्त धुणं, मी तर धुणं पाडतच नाही, धुवत नाही मी जास्त साड्या. तर ते तशा उन्हामध्ये टाकल्याने काय होते माहिती आहे का, ते पूर्ण म्हणजे वाळूनही जाते आणि वास वगैरे राहते ना, आता एकदम आपल्या निघत नाही. लग्न येऊ हे राहिले तेव्हाच भारी साड्या आपल्या निघते घालायसाठी, तर लग्न येऊ असले म्हणजेच क काढतो आपण, त्याच्यामुळे मग कसा वास येते ना, तर तर आपण काय करायचं उन्हामध्ये वाळू टाकून द्यायच्या आणि फॉला वगैरे खालून माती वगैरे धूळ वगैरे राहिली तर ते पुसून टाकायच्या. आणि चला तर माझ्या साड्या वगैरे बॉक्समध्ये व्यवस्थित लावून झालेले आहे, बघू शकता पूर्ण बॉक्स व्यवस्थित लावून ठेवलेले आहे मी. आणि त्याच्यानंतर पाच बॉक्समध्ये माझ्या साड्या येऊन गेलेल्या होत्या आणि काही ज्या डेलीच्या साड्या आहे अशा घालायच्या तर त्या साड्या मी अशाच वरतीच ठेवून दिलेल्या होत्या, त्या काही ठेवल्या नाही, कारण त्या काही काढायला परवडत नाही म्हटलं, तीन वेळा बॉक्स काढा आणि उघडा. तर चला आता माझ्या साड्या झाल्या आणि आता मग ते दोन खण जे होते ते लावायचे होते, तर ते पण लावून घेते म्हटलं. आणि ड्रेस वगैरे हे ते व्यवस्थित घड्या करून कपाट, आणि असं कसं सुटसुटीत कामं केले तर आपल्यालाही चांगलं वाटते ना. असे कामं असले व्यवस्थित तर आपलंही मन घरामध्ये लागते. आणि बघू शकता माझं पूर्ण कपाट, माझे कप्पे पूर्ण लावून घेतलेले आहे मी. आणि हे एक महिन्याचं पेंडिंग काम होतं बरं माझं, तर आता एवढं चांगलं वाटत आहे मला, कारण की माझे पूर्ण चेअरवरच मी साड्या वगैरे हे ते ठेवून दिल्या. तीन वेळा उन्हात टाकत होते, तीन वेळा घरात आणत होती, तर त्याच्यामुळं फायनली हे काम माझं कंप्लीट होऊन गेलं. तर चला आता भांडी वगैरे घासायचे आहे मला. पहिले मी ते कपाटच लावून घेतलं उठल्याबरोबर, कारण की कसं आहे उठल्याबरोबर खूप कामं राहते. लेडीजचे कामं कसे दिसत नाही, पण असे छोटे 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 कामं कितीही म्हटलं तरी खूप निघतात बरं. असं वाटते कामं नाही. आता जेंट्स मग आता मा म्हणते, म्हणजे माझे मिस्टरच म्हणते असे कोणते कामं राहते घरी, तीन भांडे घासा आणि दोन कपडे धुवा, बस बस एवढंच म्हटल्यानं कामं नाही होत, पूर्ण कामं करावं लागते लेडीजला. आणि जेवढे दिवसभर कामं केले ना तेवढा दिवस कमी जाते, एवढे कामं निघते घरामध्ये. तर कारण का आपलं व्हिडिओचं काम, व्हिडिओ अपलोड करणं, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणं, लाँग व्हिडिओ अपलोड करणं, लाईव्ह घेणं, असे पुष्कळ कामं वाढून गेलेले आहे. त्याच्यामुळे वेळेतला वेळ जसा वेळ मिळेल तसे माझे पेंडिंग कामं मी करते. तर चला माझे भांडे वगैरे घासून झालेले आहे आणि तो ग्लास जो बघत आहे तुम्हाला मी दाखवला, त्याच्यामध्ये मी मनी प्लांटचं झाड लावलेलं आहे. लग्नाला गेली ना त्याच्यामुळे ते काय झालं माहीत नाही, त्याच्यावर ते खिडकीत मी ॲडजस्ट फॅन लावला, त्याचे ते थेंब नाही का भाजीचे वगैरे घामाचे असे राहते ना, चिकट थेंब पडले का माहीत नाही, त्याच्यामुळे ते झाड पूर्ण खराब झालं. म्हणून मी चांगला स्वच्छ पुन्हा तो ग्लास घासून आता हे शोचं झाड लावलेलं आहे, कशाचं आहे हे मला माहीत नाही, पण माझ्याकडे जे झाड आहे त्याची फांदी तोडून मी त्याच्यामध्ये टाकली, कारण मला झाडं वगैरे अशी लावायची खूप आवड आहे. आणि मधून मी त्याच्यामध्ये लावलं आणि त्याच्यामध्ये आम आमच्या इथे कसं बोर आहे त्याच्यामुळे ते क्षार बसते ना, पूर्ण पाण्यामध्ये खूप क्षार राहते. त्याच्या तर ते ग्लासाला ज्या काठानी आहे ना ग्लासाच्या पूर्ण असा पांढरा पांढरा क्षार साचलेला असते, तर तो स्वच्छ मी चांगला छान घासून टाकला आणि घासल्यानंतर त्याला त्याच्यात ॲरोचं पाणी भरून फिल्टरचंच पाणी भरलं आणि व्यवस्थित मस्त झाड ते लावलं. कारण मी म्हटलं चला, आणि असं कसं असलं म्हणजे मन प्रसन्न वाटते किचनमध्ये वगैरे असे झाडं लावले ना आपण मनी प्लॅन्टचं. आता मी त्याच्यात मनी प्लॅन्टचंच लावत असते, पण ते वाढलं म्हणून मग छोटंवालं माझ्याकडे होतच नाही, तर मग चला म्हटलं ते शोचं झाडाला फांद्या होत्या तर मग तेच लावून दिलं. आणि मस्त गॅस ओटा वगैरे साफ करून घेतला. माझ्या गॅस ओट्यावर पण नेहमी पसाराच असते, कारण छोटा असल्यामुळे कसं भांडे वगैरे घासले ना तर हे असे इकडल्या इकडे टोपलं उचला, तिकडे टोपलं उचला, असंच करावं लागते. तर भांडे वगैरे घासून मग गॅस ओटा साफ करत आहे, नळं वगैरे घासून घेतले. आणि मला इकडल्या साईडने जास्त तुम्हाला दिसत असेल बॅक साईडच, पण इकडल्या साईडने जास्त मला उभं राहता नव्हतं येत, म्हणून मी इकडल्या साईडने उभी राहिलेली होती. तर पूर्ण बेसिंग वगैरे नळ वगैरे पूर्ण स्वच्छ करून घेतले आणि असं केल्याने किचनमध्ये एवढं मस्त प्रसन्न वाटते. गॅस ओटा वगैरे साफ असला ना आणि झाडू पोछा झाला की आपलं घर असं प्रसन्न वाटते. बाकी कामं मग होत बसेना तिकडे दिवसभर कपडे वगैरे काही फरक नाही पडत, पण घर क्लीन तर हे एका म्हणजे लक्ष्मीचं जसं लेडीजचं <laughs> हेच राहते की आपलं घर स्वच्छ आणि क्लीन असलं पाहिजे, एवढीच ते करत असते. आणि माणसांना काय म्हणते, खूप कामं करत बसते, एवढे कामं करावं लागते का, काय कामं राहते, जास्तीचे कामं राहते म्हणून कामं निघते, माणसं असे म्हणते, पण असं नसते. बा लेडीजलाच माहीत राहते घरामध्ये कामं. आणि एखाद्या दिवशी जेवणामध्ये करा बरं पटकन घाई घाई भाजी करून द्या कशी बशी, माणसांना पसंत येते का नाही. मस्त भाजी पाहिजे, चांगली भाजी पाहिजे आणि तिखट मीठ सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, ते भाजी वगैरे अशी पाहिजे. तसंच बायांचं काम राहते आणि की घ तिला जेवण नसलं चालते पण घर पूर्ण स्वच्छ पाहिजे. तर माझे पूर्ण कामं वगैरे आवरून गेलेले आहे, आंघोळ वगैरे झाली माझी पूर्ण कामं. आणि आता मी आराम केल्यानंतरचा व्हिडिओ आहे हा माझा. भांडे वगैरे लावून घेतले टोपल्यातले. आणि तुम्हाला तर मी नेहमी सांगत असते, एक टेन्शनचं काम मला भांडे लावण्याचं, मला घासाच्या जीवावर नाही येणार पण माझ्या भांडे लावायच्या खूप जीवावर येते. आणि नंतर मी चाय करत आहे संध्याकाळचा पाच वाजता चाय मांडला मग मी माझ्यासाठी. आणि नंतर म्हटलं थोडंसं चाय वगैरे घेऊन घ्या. आणि नंतर माझी असते सात वाजता लाईव्ह. तर आता म्हणजे कसं आहे, आता जेव्हापासून चॅनल वगैरे चालू केलं आहे ना तेव्हापासून थोडासुद्धा वेळ मिळत नाही, पूर्ण दिवस म्हणजे बिझी जाते. तरी माझी हालत जशी आणि तशीच आहे, पूर्ण दिवस बिझी जाते बरं, एवढंसं म्हणजे वेळ मिळत नाही. आणि जास्तीचं काम जरी निघालं ना कोणतं तर टेन्शन येते, आता हे जास्तीचे कामं कसं करा, कारण एक आपलं चॅनल चालवणं म्हणजे भरपूर टेन्शन असते बरं. चॅनलचं पूर्ण जिम्मेदारी व्यवस्थितपणे निभवावं लागते, चॅनलची व्हिडिओ टाकाच लागते, कारण की आपल्याला जे जुळलेले लोकं असते ते व्हिडिओची वाट पाहत असते, म्हणून त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकावंच लागते. आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे हे ते तर मी टाकते. पहिले तर मी सहा सहा शॉर्ट व्हिडिओ टाकत होती, पण आता एवढे नाही टाकू शकत, कारण माझा वॉच टाईम कंप्लीट व्हायचा आहे ना, म्हणून मला लाईव्ह वगैरे घेणं म्हणजे पडते, कारण मला लाईव्ह घ्यावं नाही वाटत. पण आता माझ्यासोबत एवढे चांगले काही काही लोकं जुळून राहिले, त्याच्यामुळं मलाही अजून म्हणजे उत्साह येऊन राहिला थोडा का नाही आपण लाईव्ह घ्यावं, आपल्याला लोकं सपोर्ट करते तर आपण लाईव्ह घेतली पाहिजे. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.